गोवा येथे पार पडलेल्या आणि नावाजलेल्या गोवा रिव्हर मॅरेथॉन स्पर्धेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डॉक्टरांनी यशस्वी कामगिरी करीत रांगणा रनर्स रागिणीमधील जवळपास 16 डॉक्टरांनी या मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग दर्शविला. डॉक्टर अनघा बोर्डवेकर यांनी वेळेत हे अंतर पूर्ण करीत संपूर्ण मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या महिला डॉक्टर ठरल्या आहेत. सिंधुदुर्गातील डॉक्टरांनी लोकांसमोर एक चांगला आदर्श ठेवीत मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेत ते फिटनेस सांभाळत आहेत. Doctor Anagha Bordwekar, doctor Umesh Sawant, doctor Prashant Madav यांनी 42.20 किलोमीटर अंतर पूर्ण करीत पदक प्राप्त केलं. डॉक्टर उमेश सावंत यांनी अत्यंत कठीण परिस्थिती असताना सुद्धा चांगल्या वेळेत हे अंतर पूर्ण केलं. डॉक्टर अनघा बोर्डवेकर यांनी चांगल्या वेळेत हे अंतर पूर्ण करीत फुल मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या महिला डॉक्टर ठरल्या. घर, दवाखाना आणि 2-3 तासाचा सराव अशी तारेवरची कसरत करीत त्यांनी ही कामगिरी केली. त्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.